नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 40व्या श्लोकातल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात 363 ते 372 एकूण 10 नावं आहेत. विक्षरो रोहितो मार्गो हेतुर्दामोदरसः महीधरो महाभागो वेगवान मिताशनः. या श्लोकातलं पहिलं नाव विक्षरः. क्षरः म्हणजे झीज, नाश. विक्षर म्हणजे नाश ज्याच्यापासून दूर आहे. जन्मण, वाढणं, वृद्धत्व, मृत्यू हे विकार ज्याच्या बाबतीत संभवत नाहीत तो विक्षर. दुसरं नाव रोहितः. रोहित हे एका माशाचं नाव आहे. तो एक देवमासा आहे. परमात्म्याने महाप्रलयाच्या वेळी मत्स्य अवतार धारण केला होता. रोहित आणि लोहित ही पण समानार्थी नावं आहेत. तांबूस वर्ण धारण करणारा असाही ह्याचा अर्थ आहे. तिसरं नाव मार्गः. मार्ग्यते इति मार्गः. जो शोधला जातो, अनुसरला जातो तो मार्ग. परमात्म्याची प्राप्ती म्हणजे मोक्षप्राप्ती ज्याच्या सहाय्याने होते हा मार्ग या नामाचा अर्थ. चौथं नाव संधियुक्त शब्दात आहे हेतुः आणि दामोदरः. हेतुः, हेतू म्हणजे निमित्त, कारण. परमात्मा सृष्टीच्या उत्पत्ती, स्थिती, लय यांना कारण असणारा आहे, म्हणून हेतू हे त्याचं नाव. पाचवं नाव दामोदरः हे श्रीकृष्ण अवतारातलं नाव आहे. गोकुळात यशोदेनं एकदा बाळकृष्णाला दोरीनं उखळाशी बांधून ठेवलं होतं. दामन म्हणजे दोरी, उदर म्हणजे पोट. दोरीनं ज्याचं पोट बांधलं आहे असा तो दामोदर.
याचा अजून एक अर्थ काही जण मानतात, तो म्हणजे दाम याचा अर्थ लोक आणि ज्याच्या उदरात तिन्ही लोक सामावलेले आहेत तो दामोदर. सातवं नाव सह, सर्व काही सहन करणारा, भक्ताच्या अपराधांना क्षमा करणारा, किंवा सह म्हणजे सोबत असाही अर्थ आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखात परमात्मा त्याच्याबरोबर असतो. जेथे जातो तेथे तू माझा सांगाती चालविसी हाती धरोनिया, असा तो सदैव सह असतो. हा सह ह्या नावाचा अर्थ. सातवं नाव महीधरः. मही म्हणजे पृथ्वी. धरणीधरः हे नाव याआधी याच अर्थाचं आलेलं आहे. शेषरूपानं किंवा पर्वतरूपानं पृथ्वी धारण करणारा हा महीधर या नावाचा अर्थ. आठवं नाव महाभागः. महान भागः यस्य सः, ज्याचं भाग्य मोठं आहे असा, ऐश्वर्ययुक्त भोगांचा उपभोग घेणारा तो महाभाग. नववं नाव संधियुक्त शब्दात आहे वेगवान आणि अमिताशनः. वेगवान, ज्याची गती अत्यंत शीघ्र आहे, मनापेक्षाही ज्याची गती जास्त आहे. भक्तांच्या संकटसमयी वायुवेगाने तो त्यांच्यापाशी पोचतो, हा वेगवान या नावाचा अर्थ. शेवटचं दहावं नाव अमिताशनः. अमित म्हणजे न मोजता येणारा आणि अशन म्हणजे आहार, ज्याचा आहार मोजता येणार नाही असा आहे. प्रलय काळात तो सर्व काही आपल्या उदरात सामावून घेतो. भक्तांनी भक्तिभावानं अर्पण केलेलं सर्व काही स्वीकारतो, हा अमिताशन या नावाचा अर्थ. या भागात 40व्या श्लोकातल्या विक्षर, रोहित, मार्ग, हेतू, दामोदर, सह, महीधर, महाभाग, वेगवान आणि अमिताशन या 10 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया.
हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.